मराठी कथालेखन चतुर ससा. एक जंगल होतं, त्या जंगलात एक म्हातारा सिंह राहत होता. म्हणजे एक जंगल होतं आणि त्याच्यामध्ये एक सिंह होता. तो काय होता तर म्हातारा होता. म्हातारपणामुळे त्याला शिकार करता येत नव्हती. तो म्हातारा झाला होता, त्यामुळे त्याला आता धावता येत नव्हतं किंवा शिकार पकडता येत नव्हती. त्याची उपासमार होऊ लागली आणि त्याला शिकार मिळेना, त्यामुळे त्याला उपाशी राहावं लागत होतं. यावर उपाय म्हणून त्याने एकदा सर्व प्राण्यांची सभा घेतली आणि ह्याच्यावरती आता काहीतरी उपाय काढला पाहिजे असा विचार करून तो सगळ्या प्राण्यांची एक सभा म्हणजेच मीटिंग घेतो आणि रोज एकेका प्राण्याने त्याच्या भेटीस जावे असे घोषित करतो. आणि मग तो ठरवतो सभेमध्ये की स-, रोज एकेना एकेकाने मला भेटायला यायचं आहे. धूर्त सिंहाला घाबरून सर्व प्राणी एक एक करून त्याच्या भेटीस जात. मग सिंह कसा होता तर धूर्त, लबाड होता, त्यामुळे त्याला घाबरून सगळे प्राणी त्याला भेटायला जात होते. कारण जर आपण गेलो नाही तर तो सर्व प्राण्यांना मारून टाकेल अशी भीती सर्व प्राण्यांच्या मनात होती. मात्र सिंहाच्या भेटीस गेलेला प्राणी परत येत नसे. पण असं होत होतं की सिंहाला जो कोणी भे-, भेटायला जायचा तो परत कधी आलाच नाही. त्यामुळे जंगलात फार भीती पसरली. त्यामुळे जंगलातले सगळे प्राणी खूप घाबरले होते. अशातच चतुर सशाची पाळी आली. अशात कोणाची पाळी आली तर सशाची. ससा कसा होता? चतुर, हुशार. इतर प्राण्यांनी त्याला खूप घाबरवले. ससा सिंहाला भेटायला जाणार म्हणजे मृत्यूच्या गुहेतच जाणार असे सर्वांना वाटू लागले. म्हणजे सगळ्या प्राण्यांनी त्याला खूप घाबरवलं की तू आता मरणार, तू काही परत येणार नाही, सिंह तुला खाऊन टाकणार. सशाला एक युक्ती सुचली. पण सशाला काय झालं, एक आयडिया आली. तो सिंहाला भेटण्याच्या ठरवलेल्या वेळेपेक्षा एक तास उशिरा पोचला आणि जेव्हा त्याला सिंहाला भेटायचं होतं त्याच्या एक तास तो उशिरा गेला. रोज आयते येणारे भक्ष्य म्हणजे शिकार आज येणार नाही की काय असे वाटून सिंह व्याकुळ झाला. म्हणजे त्याला असं वाटलं की रोज तर माझ्या जेवणाची वेळ ही असते, आता एक तास उलटून गेला, माझी ही, अ, पुढची शिकार येते की नाही, त्यामुळे त्याच्या पोटामध्ये कावळे ओरडत होते आणि त्यामुळे त्याला रागही येत होता आणि वाईटही वाटत होतं. तर त्याचा संताप होऊ लागला, म्हणजे त्याला खूप राग यायला लागला. उशिरा आलेल्या सशाला पाहताच सिंहाने उशिरा येण्याचे कारण विचारले. मग तो उशिरा आला त्यामुळे सिंहाने त्याला विचारलं, का रे बाबा तू का उशिरा आलास? तर ससा काय म्हणतो, ससा म्हणाला, महाराज तुमच्यापेक्षाही बलाढ्य एका सिंहाने मला अडवले. मी त्याला सांगितले की मी तुम्हाला, तुम्हाला भेटण्यासाठी येत आहे, तर त्यावर तो कुत्सितपणे हसून म्हणाला, म्हणजे मला उशीर झाला कारण मला रस्त्यामध्ये तुमच्यापेक्षा पण खूप मोठा एक सिंह होता, त्याने अडवलं आणि त्याने मला हसत विचारलं की तू कुठे चालला आहेस? तर कुत्सितपणे हसून म्हणजे असं, अ, मिश्किलपणे जो हसतो तो, जा त्या दुबळ्या सिंहाकडे, तो कसला तुमचा महाराज. आणि तो मला म्हणाला जा त्या दुबळ्या, दुबळ्या म्हणजे तो काहीच काम नाही करू शकत त्या सिंहाकडे, तो कसला तुमचा महाराज. मीच या जंगलाचा राजा आहे आणि ह्या जंगलाचा राजा फक्त मी आहे. तसा मी लगेच तुम्हाला सांगण्यासाठी आलो आणि हे ऐकून मी लगेच तुम्हाला सांगायला आलो.
हे ऐकता सिंहाची तळपायाची आग मस्तकात गेली. म्हणजे सिंहाला खूप राग आला. सिंह गरजला, कुठे आहे तो सिंह? तर मला दाखव चल की कुठे आहे तो सिंह, दाखव मला. सशाने लगेच जवळच्या खोल विहिरीकडे मोर्चा वळवला आणि सिंह सशाने तेवढ्याच संधीचा फायदा घेतला आणि सिंहाला कुठे घेऊन गेला तर विहिरीकडे. विहीर खूप खोल होती. सिंह सशा मागोमाग विहिरीकडे आला. सिंह रागाच्या भरात होता, त्यामुळे त्याला काहीच कळलं नाही. तो फटाफट रागा रागामध्ये सशाच्या मागे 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 आला. सर्व पा-, प्राणी उत्सुकतेने पाहत होते, म्हणजे आश्चर्याने बघायला लागले, आता काय होणार, आता काय होणार. सशाने विहिरीतल्या पाण्याकडे हात दाखवत सांगितले, महाराज इथे आहे तो तुमच्यापेक्षा बलाढ्य सिंह. आणि ससा विहिरीमध्ये जे पाणी भरलं होतं त्या पाण्यामध्ये सांगतो की इथे आहे, तुम्हाला जो म्हणाला होता ना दुबळा आहात, दुबळे आहात तुम्ही, तर हा, हा जो आहे तो दुसरा सिंह तो कुठे आहे तर या विहिरीमध्ये आहे. सिंहाने विहिरीत वाकून बघितले, त्याने वाकून बघितलं, विहिरीतल्या पाण्यात त्याला स्वतःचेच प्रतिबिंब दिसले. म्हणजे विहिरीतल्या पाण्यामध्ये त्याला त्याचंच चित्र दिसलं. जसं आपण आरशामध्ये बघितल्यावर आपलंच प्रतिबिंब मिररमध्ये दिसतं, तसंच त्याला पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. आणि सिंहाला खरंच वाटलं, त्यालाच दुसरा सिंह समजून सिंहाने त्वरित उडी टाकली आणि त्यालाच दुसरा सिंह समजलं आणि पाण्यात उडी मारली आणि खोल विहिरीत बुडून तो मरण पावला. आणि विहीर कशी होती, खोल होती, त्यामुळे त्याला बाहेर निघता आलं नाही आणि तो पाण्यामध्ये बुडून मरण पावला. हे पाहून ससा आणि सर्व प्राणी खुश झाले आणि हे बघून ससा आणि बाकीचे प्राणी खूप खुश झाले. सर्वांनी सशाच्या चतुराईचे कौतुक केले आणि सगळ्यांनी काय केलं, सशाचं कौतुक केलं व सिंहाच्या पाशातून सुटल्याबद्दल निश्वास टाकला. पाशातून म्हणजे त्याच्या तावडीतून, सिंहाच्या तावडीतून सुटल्याबद्दल सगळ्यांनी निश्वास टाकला. म्हणजे आता त्यांना कुणीही मारून खाणार नव्हतं, त्यामुळे सगळेजण काय झाले, निवांत. तर या गोष्टीचं किंवा कथेचं तात्पर्य काय असते, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. म्हणजे सिंहापेक्षा ससा कसा होता, खूप छोटा होता, तरीसुद्धा त्याच्याकडे आयडियाज होत्या, म्हणजे युक्ती होती. त्यामुळे तुमच्या अंगामध्ये किती पॉवर आहे त्यापेक्षा तुमच्याकडे कोणत्या आयडियाज आहेत ह्यावरून तुम्ही, अ, समजता किंवा तुम्हाला ठरवता येतं की तुम्ही किती श्रेष्ठ आहात. त्यामुळे या कथेचं तात्पर्य म्हणजे मोरल ऑफ the story आहे, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. Thank you.